हाय फ्रेंड्स, तर आज मी तुम्हाला जवसाची चटणी कशी बनवायची ते दाखवणार आहे. अगदी सोपी पद्धत सांगणार आहे बघा. तर जवसाची चटणी बनवण्यासाठी इथं मी 2 वाटी इतके जवस घेतलेले आहेत आणि हे जवस मी छान स्वच्छ निवडून घेतलेले आहेत. तर बघा, कधीही जवसाची चटणी वगैरे बनवताना बघा जवस स्वच्छ असा निवडून घ्यायचा. त्यामुळं काय होतं, जवसामध्ये बघा माती वगैरे असते ती निघून जाते. त्यामुळे इथं मी जवस छान असा निवडून पाकडून घेतलेला आहे आणि अंदाजे या वाटीने 2 वाटी इतका इथं मी जवस घेतलेला आहे. याची मला चटणी बनवायची आहे. अगदी सोपी पद्धत सांगणार आहे बघा. तर जवसाची चटणी बनवण्यासाठी इथे मी एका वाटीत लाल तिखट, त्यासोबत थोडेसे लसणाच्या पाकळ्या आणि थोडं मीठसुद्धा घेतलेलं आहे. आता इथं एवढं घेतलं आहे तिखट आणि मीठ, तर मी एवढं यूज करणार नाही, लागेल तसंच यूज करणार आहे. इथं गॅसवरती मी कढई गरम करायला ठेवली. कढई छान गरम झाली की यामध्ये बघा मी जवस टाकून घेणार आहे. जवस आपल्याला छान असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे जवस आपल्याला खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. तर जवस भाजायला थोडासा वेळ लागतो बघा. मीडियम गॅसवरती आपल्याला जवस भाजून घ्यायचा आहे. जितका जवस व्यवस्थित असा भाजला जाईल तितकीच सुंदर अशी चटणी तयार होते आणि चव अप्रतिम अशी लागते बघा. त्यामुळे जवस आपल्याला अगदी व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. जवस भाजून घेताना काय होतं बघा, आपण तीळ वगैरे भाजताना जसा तडतड आवाज होतो त्याच पद्धतीचा जवस भाजताना सुद्धा तडतड आवाज होतो. तर बघू शकताय तुम्ही, मी जवस व्यवस्थित भाजून घेते. इथं मी ह्या पळीने बघा हा जवस हलवून घेते. तरी पळी तर जवस भाजलाय का नाही हे ओळखायचं कसं, त्यासाठी काय करायचं बघा, इथं मी पळी घेतलेली आहे. तुम्ही पळीऐवजी उलटणं काही घेऊ शकता. तर पळीला बघू शकताय तुम्ही पूर्णपणे जवस हा चिटकलेला आहे बघा. चिटकलेला आहे म्हणजे जवस आपला भाजला गेलेला नाही. ज्या टायमिंगला बघा जवस छान असा तडतड होतो म्हणजे भाजला जातो व्यवस्थित, त्या टायमिंगला ही जी पळी आहे त्याला अजिबात जवस चिटकत नाही. तेव्हा समजायचं जवस व्यवस्थित असा भाजून तयार झालेला आहे. खरं तर बघा लहानापासून मोठ्यापर्यंत बघा सगळ्यांनी ही जवसाची चटणी खायला हवी, कारण जवसाचे भरपूर असे फायदे आहेत जे आपल्याला माहीत नसतात. खरं सांगायचं तर काय होतं बघा, जवसाची चटणी खाल्ल्यामुळं काय होतं म्हणजे जे वयोवृद्ध लोक वगैरे आहेत बघा त्यांचं गुडघेदुखी, सांधेदुखी वगैरे असतं बघा, तर जवसाची चटणी खाल्ल्यामुळं काय होतं ते सुद्धा कमी होतं. त्याचसोबत बघा एखाद्याचं पोट वगैरे साफ होत नसेल तर त्यांच्यासाठी ही जवसाची चटणी अगदी उत्तम आहे. जवसाची चटणी खाल्ल्यामुळं काय होतं, त्यांचं पोट वगैरे साफ होतं. असं अजिबात नाही की चटणीच खायला हवी आहे. चटणीऐवजी तुम्ही जवस दह्यामध्ये मिक्स करून सुद्धा खाऊ शकता बघा. जवस छान भाजून घेऊन त्याची पावडर करून त्यामध्ये दही मिक्स करून सुद्धा खाऊ शकता. त्यासोबतच बघा जवस खाल्ल्यामुळे आपली जी ब्लड शुगर लेवल आहे ती सुद्धा नॉर्मल राहायला मदत होते बघा. त्याचसोबत असे आणखी बरेच फायदे आहेत जवसामुळे बघा. तर इथं बघू शकताय मी जवस छान असा भाजून घेतलेला आहे.
तर बघा काही जण काय होतं पहिल्यांदा चटणी बनवायला जातात आणि जवस भाजताना बघा जवस असा म्हणजे काय होतं भाजताना जवस असा फुटायला लागतो, म्हणजे तडतड आवाज व्हायला लागतो. त्यामुळं काय होतं जवस आपल्या तोंडावर सुद्धा उडू शकतो. त्या टायमिंगला काय करायचं, आपण जवस भाजताना जी कढई आहे त्या कढईवरती बघा एखादी प्लेट वगैरे काय तर म्हणजे वरच्या साईडने हलक्या हाताने अशी धरायची आणि जवस छान भाजून घ्यायचा. त्यामुळं काय होतं जवस आपल्या तोंडावर वगैरे उडत नाही. तुम्ही बघू शकता मी जवस छान असा भाजून घेतलेला आहे आणि जवस मी थंड होण्यासाठी असाच एका प्लेटमध्ये काढून ठेवला होता. आता मी याची चटणी बनवून घेते. त्यासाठी काय करते बघा, इथं मी जवस थोडा जास्त घेतलाय त्यामुळे मी 2 बॅचमध्ये चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी बघा भाजून घेतलेला जो जवस आहे त्यातला अर्धा जवस मी मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलाय. पहिल्यांदा हा जवस आहे यावरती झाकण ठेवून मी असाच मिक्सरला फिरवून घेणार आहे. बघा तुम्ही बघू शकताय मी अशा पद्धतीने जवस छान असा बारीक फिरवून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला चटणी वगैरे घालायची आहे बघा, म्हणजे तिखट घालायचं आहे. तुम्ही बघू शकताय मस्त मोकळी चटणी तयार झालेली आहे. आता यामध्ये बघा मी थोडासा लसूण घालून घेणार आहे. इथं मी 20 ते 25 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या होत्या, त्यातल्या बघा मी अर्धा लसूण यामध्ये घालून घेते. त्याचसोबत यामध्ये मी लाल तिखट घालून घेणार आहे. मी 2 ते 2.5 चमचा इतकं लाल तिखट घातलेलं आहे. हे आपलं घरगुती लाल तिखट आहे बघा. आणि त्याचसोबत यामध्ये मी चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडेसे जिरे टाकून घेणार आहे. जिरे पूर्णतः ऑप्शनल आहेत, तुम्हाला आवडत असतील तर घाला किंवा नाही घातले तरीही चालतील. तर बघा काय होतं, बरेच जण काय करतात यामध्ये शेंगदाणे वगैरे भाजून घालतात. त्यामुळं काय होतं बघा, ही जी जवसाची चटणी आहे ती जवसाची चटणी राहत नाही, ती मिक्स चटणी होते. त्यामुळं अजिबात शेंगदाणे वगैरे घालायचे नाहीत. तर आता हे सगळं मी मिक्सरला छान फिरवून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय किती मस्त अशी आपली चटणी तयार झालेली आहे आणि मस्त कलरसुद्धा आलेला आहे. तर बघा मस्त मोकळी चटणी आहे. तर इथं बघा, इथं मी आपलं घरगुती लाल तिखट वापरलं होतं. मी अजिबात कुठलाही कश्मीरी लाल तिखट वगैरे कलरवाली चटणी वापरलेली नाही, तरीसुद्धा मस्त अशी जवसाची चटणी तयार झालेली आहे आणि दिसायला सुद्धा खूप अशी सुंदर दिसायला लागली आहे बघा. तर आता ही सगळी चटणी मी एका मोठ्या बाउलमध्ये काढून घेते आणि सेम त्याच पद्धतीने आपण जशी आत्ता चटणी बनवली सेम त्याच प्रोसेसनी मी दुसरी बॅचसुद्धा बनवून घेणार आहे बघा. तर राहिलेली चटणी बनवताना सुद्धा बघा इथं मी सेम त्याच पद्धतीने मिक्सरच्या भांड्यात राहिलेले जवस घेतलेत, त्यासोबत यामध्ये जवस छान फिरवून घेतले. त्यानंतर यामध्ये राहिलेला जो शिल्लक लसूण होता तो लसूण आणि मी 2 चमचे लाल तिखट घातले, चवीपुरतं मीठ घातले आणि परत याची चटणी बनवून घेतली आहे. इथं बघा तिखटाचं आणि मिठाचं प्रमाण तुम्ही तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता, कारण काय होतं आपण अर्धी बॅच चटणीची आधीच बनवून घेतली आहे, त्यामध्ये सुद्धा आपण तिखट आणि मीठ घातलं होतं, त्या अंदाजाने इथं तिखट मीठ तुमच्या अंदाजाने बरोबर करा.
तुम्ही बघू शकताय मस्त अशी आपली जवसाची चटणी तयार आहे. ही चटणी बघा तुम्ही भातासोबत किंवा ज्वारीची भाकरी, चपातीसोबत कशासोबतही खाऊ शकता, खायला खूप सुंदर लागते. आणि काय होतं बघा, कधी कधी भाजीला वगैरे काय नसतं, त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही अशा पद्धतीची जवसाची चटणी बनवून ठेवू शकता. ही चटणी बघा तुम्ही आरामात 3 ते 4 महिन्यासाठी छान अशी स्टोअर करून ठेवू शकता, अजिबात खराब वगैरे होत नाही. किंवा प्रवासात म्हणजे बाहेर वगैरे कुठं प्रवासाला जायचे त्या टायमिंगला सुद्धा तुम्ही ही चटणी बनवून नेऊ शकता. इथं आपली मस्त अशी जवसाची चटणी तयार झालेली आहे. तर तुम्हाला आजची ही recipe कशी वाटली ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनेलला नक्की सबस्क्राईब करून घ्या.